तर मित्रांनो, रात्रीचे 12:30 वाजले, तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये. आणि आत्ता मी आलेलो आहे सांगलीमध्ये. तर बाळासाहेब यादव यांचा रेणुका नाश्ता सेंटर हा स्टॉल आहे आणि स्टँडच्या ठिकाणी हा स्टॉल असतो आणि रोज रात्री 12:30 वाजता यांचं काम चालू होतं. आता पोहे तयार करायचं काम चालू आहे, 12:30 वाजलेले आहेत. चला तर मग बघूया कसे कसे त्यांची ही दिनचर्या असते, कसं ते काम करतायत आणि खूप उशीरपर्यंत ते त्या ठिकाणी असतात स्टँडवर, पूर्ण दिवसापर्यंत हे थांबलेले असतात रात्री. चला बघूया.
सुरुवातीला त्यांनी गाड्याला हार घातला आणि नंतर देवाला सुद्धा हार घातला आणि पोहे करण्याची प्रोसेस चालू केली. एका मोठ्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यानंतर पोहे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि त्यामधील पाणी बाजूला केलेलं आहे. आणि आता पोह्याला फोडणी द्यायचं काम चालू आहे. यांची फोडणी वेगळी आणि अनोखी असते.
ओके, आता पोहे तयार करायची प्रोसेस चालू आहे. जिरं, कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्ता वगैरे, कांदा, बटाटा, मिरची. किती वेळ, किती किलो करता एका वेळी?
हे आता चालूला 4 किलो.
4 किलो. इथनं करून घेऊन जातात, 4 किलो असते. परत करायला लागते, परत आणि सकाळी करायला लागते काय?
परत आणि करायला लागतं. परत आणि दोनदा करायला लागतं.
दोनदा करायला लागते. आणि हे तुमचं रुटीन किती वर्ष झाले तुमचं आहे?
हे तर 40 वर्ष होऊन गेले.
40 वर्ष करता तुम्ही. तर मित्रांनो, 40 वर्ष हे त्यांचं रुटीन आहे. रात्री 12:30 वाजता यांचं काम चालू होतं, सकाळी 10 वाजेपर्यंत कंटिन्युअस ते थांबतात. बघू शकता किती मेहनतीचं काम आहे मित्रांनो. आणि घरापाशीच आता पोहे तयार होत आहेत. तुम्ही हे रात्री करायचं कधी ठरवलं? दिवसा तर सगळीजणच करतात, रात्री करायचं हे कसं डोक्यात आलं तुमच्या?
पहिल्यापासूनच आमची रात्र
पहिल्यापासूनच, म्हणजे तुम्ही व्यवसाय चालू केला तेव्हापासून रात्री आहे.
रात्री पहिलं 75 पैसे पोहे चालू केले.
75 पैशाला पोहे होते.
वेगळ्या स्टाईलचं तुमचे, स्टाईल वेगळी आहे तुमची, पद्धत वेगळी आहे.
हां.
खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर, पोहे. पोहे आता रेडी आहेत. मस्त. पूर्ण धुवून घेतात मित्रांनो परत, कारण की याच्यामध्ये आता खिचडी बनणार आहे काय?
शाबू.
हा, शाबू खिचडी बनणार आहे. उपवासाची असते, त्यामुळे पूर्ण कढई धुवून घेतली जाते आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये खिचडी तयार होते. बघा, हे धुवून आणलेली आहे कढई त्यांनी. खिचडी रोजच असते का आज?
रोज रोज 12 महिने.
रोज असते. रविवार तेवढं करतो. साबू खिचडी बस बनायला लागलेली आहे आता. बटाटा गेलेला आहे बारीक चिरलेला तेलामध्ये, तेल पूर्ण गरम झाल्यावर घातलेला आहे आणि गॅस आता बारीक केलेला आहे. साबुदाणे पण रोज साबुदाणा खिचडी असते या ठिकाणी. मिरची घातलेली आहे, फ्रेश बारीक चिरलेली मिरची. वा, किती साबुदाणा आहे?
3 किलोचा एक हाफ अंडा.
3 किलोचं एका वेळी असं दोन चारदा बनतंय.
एका वेळेस. दोनदा.
दोनदा, शनिवारी जास्त.
शनिवारी जादा. शनिवारी संकष्टीला.
संकष्टी आहे ना उद्या, आता आहेस ना आज, म्हणजे चालू झाली 12 वाजले. संकष्टी स्पेशल साबुदाणा खिचडी, खूप गर्दी असते. झोपता किती वाजता मग परत? झोप दुपारी तेवढी बास होते.
झोप दुपारी.
नाईट ड्युटी कायम चालू. हो, शेंगदाणा कूट घातलेला आहे, साबुदाणे गेलेले आहेत भिजवून ठेवलेले. वा, पूर्ण कढई भरली आता.
खिचडी तयार होते मित्रांनो. यामध्ये सुद्धा खोबरं वगैरे घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि खूपच मस्त पूर्ण कढई भरलेली आहे. तर आता उपीट तयार होत आहे. जिरं घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे हिरवी बारीक कट करून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सगळी आता तयारी झालेली आहे आणि मस्तपैकी उपीट होणार आहे.
टॅमॅटो, बेळगाव, गाजर.
टोमॅटो आणि आलं घेतलेलं आहे, गाजर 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 पण घालता याच्यात. डाळ घातलेली आहे उडदाची पहिल्यांदा, त्यानंतर आता जिरा आणि मोहरी गेलेला आहे आणि मग कांदा, कढीपत्ता, मिरची, तिन्ही पदार्थ एकदम फास्ट तयार केलेले आहेत, एकापेक्षा एक भारी. आणि 12:30 वाजता बरोबर आपण काम चालू केलेलं, 1:15 वाजत आलेले आहेत आणि पूर्ण होत आलेला आहे सगळा नाश्ता. आणि उरलेला नाश्ता बहुतेक जे काही इडली वगडा वगैरे असते ते तिथं गेल्यावर. पाणी गेलेलं आहे यात, दूध घातलंय. ओके, उपीटामध्ये दूध घातलंय आणि पाणी घातलेलं आहे. टोमॅटो, गाजर आणि आलं गेलेलं आहे यामध्ये. उपीट पण 20 रुपयाला आहे. चवीनुसार आता मीठ ह्याच्यामध्ये घातलं जाते, साखर घातली जाते याच्यामध्ये. रात्रीची वेळ असल्यामुळे मी थोडासा आवाज हळू हळू आवाजात बोलतोय. आजूबाजूला लोक झोपलेत आणि तरीसुद्धा आम्ही शूट करतोय आणि काका नेहमीप्रमाणे त्यांच्या दिनचर्येप्रमाणे आता कामाला लागलेले आहेत. गेली 40 वर्ष त्यांचं हेच रुटीन आहे. एका बाजूला शिऱ्याची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. शिरा सुद्धा तयार करणार आहेत काका या ठिकाणी आता. साखर, चेरी, वेलदोडा सगळं घेतलेला आहे एकत्र.
काजू घातलेले आहेत, इसेन्स घातलेला आहे, पायनॅपल काय, पायनॅपल इसेन्स, रवा घातलेला आहे. एकदम वरून सोडायचा आणि हलवत हलवत घालायचा, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत किंवा गाठी होणार नाहीत. वा, पूर्ण कढई भरून इथं उपीट झालेलं आहे. शिरा, पायनॅपल इसेन्सचा शिरा झालेला आहे आता मस्त.
काकांचे सर्व पदार्थ तयार झाले आणि ते गणेशनगर 100 फुटी रोड कमलाकर पाटील यांच्या बंगल्यासमोरून, म्हणजे त्यांच्या राहत्या घरासमोर पहाटे 4 वाजता स्टँड या एरियामध्ये येतात. स्टँडजवळ अयंगार बेकरी समोर ते पहाटे 4 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत या ठिकाणी असतात. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि सांगलीकरांची रेलचेल चालू झाली आहे. अनेक लोक या पदार्थांचा आस्वाद घेत आहेत.
मेदूवडा एकदम उत्कृष्ट आहे, छान बनलेला आहे.
मी आता सध्या खिचडी खातोय आणि रेणुका नाश्ता सेंटरला कायम आम्ही खायला येतो. खूप भारी टेस्ट असते आणि मी विजयनगरला राहतो, पण नेहमीच आमचा अड्डा असतो. कधी नाश्ता वगैरे करायचा असेल किंवा सकाळी आम्हाला कुठेतरी जायचं असेल लवकर सांगली किंवा पुणे कामाच्या निमित्तानं किंवा दौऱ्यानं, नेहमीच आमचा स्टॉप हा रेणुका नाश्ता सेंटरला असतो.
मला चांगले वाटलं सोडून पण या ठिकाणी खायला आवडतं. नाश्ता वगैरे फार चांगला असतो.
खिचडी आहे सांगली ST स्टँडजवळ.
अतिशय सुंदर आहे, टेस्टी आहे.
तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब परशुराम यादव. मी पहिला पोहेचा चालू केलं होतं 1987ला.
1987ला.
75 पैसे पोहे विकले.
तुमची.
परिस्थिती म्हणजे काय, गरिबी परिस्थिती होती, त्यामुळं काम नाही मिळत होतं, धंद्यात लागलो.
हां. हां. ओके. आणि तेव्हा तुम्हाला कोण सपोर्ट केला असं काय आहे का म्हणजे?
सपोर्ट म्हणजे आईचाच की एवढा.
आईचा.
ते पैसे दर वाढण्यातच देतो की आम्ही.
तुम्ही त्याला दिले. हां.
रस्त्याला जर गाठ पडलं पार्सल देतो त्याला खायला जाता जाता.
हां, हां. देताय पार्सल. ओके. आणि आता निघाला तुम्ही इकडनं.
आता निघालो म्हणजे टप्पाट आहे, पण थांबत थांबत जातो. बरोबर 4 वाजता मी स्टँडला जातो.
असा आहे. हां.
7 वाजता पुरीबाई चालू होते आपली.
पुरी भाजी पण करतात इथं.
मी असतो, 2 कामगार असतात, मिसेस असत्या पुऱ्या काढायला,
हां. हां. ओके.
बाकी सगळं मटेरियल मीच करतो,
तुम्ही स्वतः करता.
कापा कापी सकट.
तर मित्रांनो 1-1:30 वाजलेला आहे आणि आयुष्यात पहिल्यांदाच मी एवढ्या उशिरा पोहे खातोय. आता काकांचं पूर्ण काम झालेलं आहे आणि आता स्टँडच्या दिशेनं आपण चाललोय आणि आर्यन बेकरीच्या समोर सांगलीच्या स्टँडच्या इथं रेणुका नाश्ता सेंटर हे तुम्हाला बघायला मिळेल. पोहे खाल्लेत मी आता, खूप मस्त झालेत, गोड आहेत आणि शेवसुद्धा मोठी अशी आहे, जाड शेव त्यांनी वापरली आहे. खिचडीसुद्धा त्यांच्याकडे रोज असते, एकदम मऊ दिसते बघा, खूपच मस्त आहे. कधी उशिरा तुम्ही प्रवासावरून आला किंवा नाईट ड्युटी वगैरे तुम्ही करत असला आणि तुम्हाला भूक लागली तर या ठिकाणी नक्की तुम्ही भेट देऊ शकता. नक्की एकदा ट्राय.